त्यांची बैठक झाली कथा झाली त्यांनी संघटनेने काम करायचं मान्य केलं आम्हाला त्याचा आनंद आहे दोनदा ते जिल्ह्यामध्ये जिल्ह्याचे भाजपचे अतिशय होते आणि ते आज सर्वसामान्य लोकांच्या भाषाच्या सोडवणुकीसाठी आम्हाला सगळ्यांचं काम करायला त्या हक्त आनंद आहे નવીન તાલુક્યામી ઊસા શેતી હી અત્યંત મહત્વની શેતી અને નહેવા ખાત હા કારખાન જે કઈ પ્રશ્ન તે આ તિં નવીન વ્યવસ્થાપન વગેરે આજે અને તો કારખાના સંકટો બહાર નિવેલ આ દિત નવીન રોગ જે આમ તેમ તો સ્વાગત પણ त्या साखर करतानाच्या सा राजकारणात काही अधिक इंच घेण्याच्या संबंधाची का आम्ही काही त्या ठिकाणी करणार नाही आम्हाला तो कारखाना चालला पाहिजे शेतकऱ्यांचा ऋष गेला पाहिजे आणि त्याला चांगली किंवा मिळाली पाहिजे हा दृष्टीकोन ठेवून जे कोणी फारशात येतात त्या सगळ्यांचं स्वागत आहे असं खरोकाने सरदारावांनी एकत्र शिकवलं त्या शाळेत आले होते अनेक वर्ष एकत्र काम केलं अगदी एकच उदाहरण द्यायचं झालं की सुफियाचं लग्न बारा अंशेमध्ये झालं त्या लग्नाला हजारो लग होते आणि त्या लग्नातील पाहुण्यांची सहन व्यवस्था करायला जे आमचे सरकारी अतिशय खुलं होते त्याच्यात चंद्र होते हा गरोगाव होता नंतरच्या त्या काळामध्ये त्यांनी काही राजकीय भूमिका स्वीकारली तो त्यांचा अधिकार आहे पण व्यक्तिगत सहकार दोन्ही बाजूने आम्ही ठेवण्याचा प्रयत्न करतो इथं राजकारण नाही असं नाही पण वर्षाच्या आधी मी गेलो नव्हतो असे त्यांच्या कुटुंबामध्ये एक दुःखद घटना घडली म्हणून त्या ठिकाणी मी केलं होतं याच्या आधी त्या कुटुंबाचे मृहत्वल्यानंतर जे प्रमुख प्रभूपत गावाला आहेत ते गेली त्यानंतर मी त्यांच्या घरी गेलं होतं हे एक सवलता आणि सुसंस्कृत करण्याचं लक्षण आहे आपल्या परिसरचे महत्त्वाची कामगिरी करणारं एखाद्या व्यक्तिरात त्याला आपण मोठतो तर कुटुंबाचं सात्वन ही त्याच्या वाटेल भावना आहे दुसरं काही नाही मी खरेचा निर्णय घ्यायला सरकार माथाजी कामगारांच्यामध्ये अनेक वर्ष काम करणार एका सरकारला द्वारा प्रकारची संधी दिली तिथला लगा हा मोठा गमतीचा होणार आहे तिच्या बाजूनं राजा दुसऱ्या बाजूनं माथाजी कामगार म्हणून ज्यांनी काम केलं असा そワネクトワスタサワネクトズワカセケサヘハルアシティヨンドゥクネクトズケシノウニセノウリヒファキヤスウウウィウィセンテナンチョウファティクユウニキシウムウィンスウィンスウィンスウィンスウィンスウィンスウィンスウィンスウィンスウィンスウィンスウィンスウィンスウィンスウィンスウィンスウィンスウィンスウィンスウィン 私は、町に帰ってくる、冬だらけに、世界に見せられて、世界に、なお、みねえで、世界に、日本人が見せられの平和に帰ってくる、平和に帰ってくる、平和に帰ってくる、 पक्षाचे अध्यक्ष किंवा पक्षाचे सिनियर नेते हे अक्रीला जाते आणि पहिल्यांदा पक्ष प्रवेश करून घेण्याचं समजण्याचं काम हे केलं जाईल आणि ते केल्यानंतर पक्ष प्रवेश झाल्याच्यानंतर उमेदवारी जाहीर करत आहेत ते जाहीर करणं पक्ष प्रवेश झाल्यानंतर ही जबाबदारी ही निश्चित आम्हाला लोकांच्या आहे आणि ती फार काढली आणि मला खात्री एका गोष्टीची आहे की या सर्व मतदारसंघामध्ये जो तरुण लोकांचा आणि वडील झाल्याचा जो पाठिंबा दिसतोय तो त्यांचं नाव आम्हाला सगळ्यांच्या समोर म्हणजे जे आलं आहे त्याला अनुकूल अशा प्रकारचं दिसतं आहे आणि म्हणून